Audio Jungle. Audio Jungle.
Wiltos LED bulb, zero maintenance, long lasting, 85% energy saving, manufacture in Solapur. Customer care number 8421804767. सोलापूर शहरात वाळू माफिया आपलं डोकं पुन्हा वर काढून पाहत आहे. हद्दवाढ भागातील ताई चौकात हायवा क्रमांक MH 46 AR 3666 ही गाडी वाळूने भरलेली होती. ताई चौक या ठिकाणी रिकामी करतानाचा व्हिडिओ आमच्या प्रतिनिधींनी चित्रीकरण केला आहे व संबंधित ट्रक चालकास विचारणा केली असता सदर वाळूची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या कल्लप्पा चौगुले राहता मड्डेवस्ती हा असल्याचे चालकाने सांगितले व वाळू टाकून तिथून पळ काढू लागला. त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला असता गाडी अति वेगाने हाईघाईने चालवून उडवण्याचा प्रयत्न केला. या अवैधरित्या वाळूची तस्करी करणाऱ्या कल्लप्पा चौगुलेवर प्रशासन कारवाई करेल का, हे मात्र गुलदस्त्यात.